कॅमेऱ्याकडे बघू नका तुम्ही, तुमची हळद लावा सगळ्यांना. लई हात नाही पुरला तर मग हाय आपला तेवढा पर्याय. लावा लावा लावा, थांबू नका. लावा ती करवली घ्या, करवलीचे गाले राहिले की.
आंब्याचा डहाळा, आंब्याचा डहाळा, त्यात लग्नाचा सोहळा, बेलाचं पान त्याला शिवाचं ध्यान, तुळशीचं पान त्याला विष्णुपदी स्थान. पुरुषोत्तमरायांच्या आयुष्यात मला सौभाग्य.
सगळ्यांना तांब्यानं पाणी टाका.
रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, मागते आयुष्य पुरुषोत्तमरावांच्या सहित.
थांब थोडंसं, एक मिनिट बोली. छान दिसते. अंधारच खूप आहे बाबा, लाईटच जात होते, काय करणार आहे. नाश्ता पाणी चालू आहे इकडे. अंधारामध्ये लाईटच येत नाही लवकर. नको. नाश्ता काय पोहे.
अहो, बांगड्या भरल्या नाही तर मंगल मात नाही.
लाईटच नाही आहे. हो ना.
आता आपण काय
मंगल माथन्या इथे परळीची पद्धत आहे. कुंभाराकडे वाजत गाजत, हा.
मंगल माथनी.
सगळ्या सुवासिनी जायचं आणि मंगल, हा, वाजत गाजत मंगल माथन्या आणायच्या आणि मगच देवक बसवायचं ना नंतर.
गौरी हार.
गौरी हार करायचा आहे. पहा, आता सगळी तयारी झालेली आहे. हे पहा, हे सगळं असं पूजेचं सामान घेतलेलं आहे. वरमाई, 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 वरमाई.
बरोबर, खूप वेळ झाला लाईट नाही.
खाली बसा ना तुम्ही.
बसा समोरच्या मावशी, बसा कोण आहे?
मी येत आहे.
की प्रत्येक वेळेला मागे नाही बघायचं.
नवाडे म्हटलं की नवाडे म्हटले, नवाडे फॅमिली तेच यायचं.
वाट नाही बघायची.
आले का तुमच्या मनासारखे?
हो, छान छान. मी त्याच गोळीत गेले तिकडच्या.
कसं काय?
लक्षच म्हणजे गोंधळून गेले, लक्षच नाही राहिलं.
आधी जेवढे तुमच्या भावकीचे आहेत त्यांना उचलायला लावा आणि पुन्हा ते बारक्यांना हात लावून त्याच्यातच ठेवायला लावा.
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, पुरुषोत्तमरावांचं नाव घेते मुहूर्ताच्या दिवशी.
ते तुम्ही घ्यायचं आता.
हो, घे. नाही नाही, घे. त्याचं काय आपण हे नाही.
हटत नाही, मागे नाही हटत मला.
अजून पाचव्या दिवशी
तुम्ही फक्त उचलू नका, सगळ्यांना उचलू द्या, तुम्ही हात लावू नका फक्त.
बरं.
आदिनाथाच्या मंदिरात पाटावर ठेवली पाट, राजेंद्ररावचं नाव घेते, आज केला मुहूर्ताचा थाट. घ्या प्रज्ञा घे, रसिका घे.
घ्या वहिनी.
देवादेव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, स्वप्नील रावांची मी आहे अर्धांगिनी.
छान.
घे माहिती.
त्यात भरती प्रेमाचं सारण.
अरे, नाव विसरलीस का?
आज आहे मुहूर्ताचं कारण.
अरे, नाव घेतलं. असं नाही, परत दुसरा उखाणा घ्या आता.
संसारूपी करंजी, त्यात भरते प्रेमाचं सारण. श्रीपादरावांचं नाव घेते, आज आहे समृद्धीच्या लग्नाचं मुहूर्ताचं कारण.
ते व्यवस्थित पकडा.
नीलवर्ण आकाशात पक्ष्यांचा थवा, संतोषरावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद हवा.
आता ते ताट.
अरुणाचं नाव घेते मुहूर्ताच्या दिवशी. ताट उचल आता.
घ्या आता हे
तुम्ही पुढे जा आधी. आम्ही मागे.
आचमनम. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम परब्रह्म श्री परमात्मा देवता गायत्री छंदः प्राणयामे विनियोगः. ओम भूः ओम भुवः.
आता समरी इकडे बघतो 2 मिनिटं. इकडे बघ ना. हा फोटो छान आला, मस्त सुंदर आला. बघ समोर थोडीशी नवरी बघ इकडे. कुलदैवतेची.
नवरीच्या आईला आधी बसवा.
एक फोटो काढते, थांब हं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आमच्या असं विनंती विशेष, आमच्या इथे श्री तुळजाभवानी कृपे करो व श्री शिवाजी रघुनाथ नवाडे, परळी वैजनाथ, जिल्हा बीड यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह चिरंजीव समाधान कैलास लक्ष्मण शंकरराव कुलकर्णी, अनिता लक्ष्मणराव कुलकर्णी, राहणार कोडगाव साबळा, परळी वैजनाथ, जिल्हा बीड यांची कनिष्ठ चिरंजीव मिती पौष वद्य द्वादशी शके 1946 रविवार दिनांक 26/1/2025 रोजी दुपारी 12 वाजून 38 मिनिटं या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या मंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार सर्व देवता उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावे.
तिथं पत्रिका ठेव, इकडे दक्षिण दिशेला तोंड कर. जोड. भारद्वाज गोत्राय शिवाजी शर्माः कन्याः. हे पितृगण हो, मी देवतांना व आपणास लग्नासाठी आमंत्रित करत आहे. तरी आपण आनंदाने शुभ कार्यास यावे व शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पाडावे. सगळ्याला सांगा, देवताला दिलं, पितृदेवतांना दिलं. सगळे वराडी मंडळी ऐका.
सर्व वराडी मंडळींना विनंती विशेष, समृद्धी समाधान यांच्या शुभ विवाह प्रीत्यर्थ आपण सर्वांनी या ठिकाणी दोघांनाही शुभाशीर्वाद द्यावे.
विनंती आहे की हिच्या प्रीत्यर्थ आपण सगळ्यांनी इथंच 8 दिवस आणि 8 दिवस इथंच राहावे.
आणि
चला चला, ते घ्या, ताट घ्या, पाण्याचं घ्या, पंचामृताचं ताट ठेवा, या माझ्या मागे.
लाईट नाही ना.
हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम आहमजानि वर्पतमत्त्वमजासि.
त्या गणपतीला फक्त गंध लावायचं होतं तिच्या. आज एवढं दाबून नाही, आदरच बस दाबलं तेवढं वापस येते. बसले ना? हा. एक फुलाचं बाकी ते पाहूनच कळालं आम्हाला पापड्यावर आलं. मला राजू म्हणला बरं काय, त्या या घंट्यात करतात म्हणला तू काय.
म्हणजे आता होईल का म्हणजे पूर्ण चार्ज एका चार्ज?
हा, म्हणला.
मध्ये.
आता टाकचं करायचंय बरं काय आपल्याला. हा. आरंभक्षम भोज्यंच संयावकनावेद्यंच समर्पयामि. ओम प्राणाय नमः स्वाहा. आता कर ना भिक्षु. चला, झालं का? चला या बाहेर, ते राहू दे नैवेद्य तिथंच. हा, या बाहेर या, मंडप देवतेजवळ या, ते स्टूल घ्या. नरम नाहीत ना?
ए वैशाली, इकडे बघ. मांडवाची पूजा करायची, शिदाटा टाकला का त्याच्यावर?
हो, टाकला, शिरा टाकला.
आता हे देवीचा अभिषेक झाला, हे झाला, मंडपचा झाला, मंडप पूजन झालं.
आंब्याचा डहाळा, त्यात लग्नाचा सोहळा, बेलाचं पान त्याला शिवाचं ध्यान, तुळशीचं पान त्याला विष्णुपदी मान, पुरुषोत्तमरावांच्या आयुष्यात मला सौभाग्याचा मान.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, स्वप्नीलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. देवादेव महादेव पार्वती ज्यांची संगिनी, स्वप्नीलरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
सौभाग्यवतीचा अलंकार काचेचे हिरवे चुडे, दिलीपरावांचं नाव घेते मुहूर्ताच्या पुढे. मंगळसूत्राच्या वाट्यात सासर आणि माहेर, राजेंद्ररावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
आंबाबाईच्या आंबाड्याला मोत्याची जाळी, नाव घेते समृद्धीच्या मुहूर्ताच्या वेळी.
हा, वर घ्या माईक. माईक वर घ्या.
मुहूर्ताच्या प्रसंगी दाराला बांधतात तोरण, सुरेशरावांचं नाव घेते आज आहे मुहूर्ताचं कारण.
बघा, असं घ्यावं लागत आवाज.
मोतियाचा मोतियाचा देवगण राज आदिने मिला राजस, राजस आदिने मिला राजस.
नाही आलो, नाही आलो, एक अर्धा तास लागतोय.
माझ्या घरी कार्य गणराया तुला माहीत, तुला माहीत गणराज तुला माहीत. देवगण राज याव शारदा सहित, सहित याव शारदा सहित.
भक्तीच्या पंथी प्रीतीची वाट, अरुणरावची म्हणून जन्मजन्मी साथ.
मंगलवेळी मंगलकाळी दाराला बांधतात तोरण, कृष्णरावांचं नाव घेते समृद्धीच्या मुहूर्ताचं कारण.
सोन्यापेक्षा हिरव्या बांगड्याला आहे मान, विनोदाचं नाव घेते उचलते विडा पान.
देवीच्या मंदिरासमोर टाकला हळदी कुंकवाचा सडा, संतोषरावांचं नाव घेऊन उचलते विडा.
नेमीला राजस वर मोतियाचा गोस, देव गगन राज आदी नेमीला राजस मानव रातीला.
खटकी नारे उभं राहा, बाकीचे खाली बसा. अहो, खाली बसा बरं सगळे 2 मिनिटं. तुम्ही उभं राहा. तुम्ही तुमचं चल द्या. काकू खाली बसा.
खाली पडले पहिले.
पडू द्या सगळे.
खाली पडू द्या.
हा, सगळंच.
हवा लागना वा नवरीला, बघा कसं काय.
हा, ठेवा सोबतीचा. ते विचारा, तुला काय खायला आणू?
हा, मग?
काय आणू समजू खायला?
साखर.
साखर एवढं
काय तिला काजू बदाम, काजू बदाम खाऊ घाला, धष्टपुष्ट करून.
काजू बदाम, काजू दे ना.
बघा तर खरं.
काजू दे.
समजूतदार नवरी आमची.
चला आता दुसऱ्या जणी.
प्रकाश ज्योती आरती गुरुवर्या, भवनाशक सूर्या, ओवाळू भावे केले वंदिताया. आरती गुरु.
येतं इकडे, इकडे. ते नंतर देतो कसं. ते हात देतील. मन चालू कर.
बाई आनंदाचे ठाई नका सुनबाई, अश्रू आणू नयनाला, अश्रू आणू नयनाला, लेक जमाले लाडाची जातीचा.
त्याच्यावरती एक पापड ठेवतो. ते आपला संस्कार. समोर ठेवले. घेतलं, सगळं मागून घेतलं. ते पापड घे आणि ते घे. सगळं समोर राहते. पलीकडचं तसंच फिरवतो.